नमस्कार मित्रांनो मित्रांनो खरीप पीक विमा दोन हजार एकवीस मधील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम मिळाली नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे तसेच मित्रांनो ही रक्कम कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा चला जास्त वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया तर पहा मित्रांनो तीनशे पंच्याहत्तर कोटी न्यायालयात जमा करण्यासाठी खरीप दोन हजार एकवीस संदर्भात सुनावणी होणार आहे खरीप दोन हजार एकवीस मध्ये सोयाबीन पिकांच्या झालेल्या नुकसानी पोटी आजवर शेतकऱ्यांना तीनशे पंच्याहत्तर कोटी प्राप्त झाल्या असून प्रत्यक्षात झालेल्या नुकसानीनुसार आणखी तीनशे पंचाहत्तर कोटी मिळणे कराराप्रमाणे प्राप्त आहे हे रक्कम न्यायालयात जमा करण्यासाठी जानेवारीत सुनावणी होणार आहे तसेच मित्रांनो जिल्हा अधिकाऱ्यांच्या आदेशाप्रमाणे नुकसान भरपाई देण्यास विमा कंपनीने नाकार दिला असून ते मा उच्च न्यायालयात गेले होते विविध प्रक्रियेत होत असल्याने या विरोधात त्यांनी मा उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे याचिका दाखल केली आहे तसेच मित्रांनो पीक विमा कंपन्यांकडून तीनशे कोटी येणे बाकी असून काहीही रक्कम भरून न घेता मा उच्च न्यायालयाने जिल्हा अधिकारी यांनी सुरू केलेल्या महसूल वसुलीच्या कारवाई स्थगिती देऊन विमा कंपनीला अंतरिम दिलासा देण्याची बाब आपल्या वकिलांनी सुनावणी उच्च न्यायालयाच्या निर्देशात आणून दिली आहे तसेच मित्रांनो विमा कंपनीला अंतरिम दिलासा देताना मा उच्च न्यायालयात वसुलीतील काही रक्कम जमा करून घेणे आवश्यक होते शेवाळकर डेव्हलपर्स नागपूर विरुद्ध रुपी सहकारी बँक पुणे प्रकरणातील याचिका न्यायालयाच्या निकालाचा संदर्भ देत विमा कंपनीला वसुलीतील काही रक्कम जमा करण्याचे आदेश देण्याची विनंती श्रीदीप राऊत यांनी मा उच्च न्यायालयात केली आहे विमा कंपन्यांच्या वकिलांनी या मुद्द्यावर युक्तिवादासाठी पुढील तारीख देण्याबाबत केलेल्या विनंतीनुसार मा उच्च न्यायालयाने दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुनावणी ठेवण्यात आली आहे तसेच मित्रांनो खरीप दोन हजार एकवीस मध्ये पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनांचा चुकीचा अर्थ लावून नुकसानीच्या टक्केवारीमध्ये पन्नास टक्के अधिकारी यांनी जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीच्या रीतसर बैठक घेऊन विमा कंपनीला प्रत्यक्ष नुकसानी प्रमाणे रक्कम वितरित करण्याचे आदेश दिले आहे विमा कंपनीने आदेशाचे पालन न केल्याने पुढील विभागीय तक्रार निवारण समितीवर राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीकडे अपील करण्यात आले आहे यामध्ये स्पष्ट सूचना देऊन देखील आजवर विमा कंपनीने शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम वितरित केलेली नाही तसेच जिल्हा अधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर वसुलीसाठी महसूल वसुली, वसुली प्रमाणपत्र आरआरसी कारवाई सुरू केली परंतु या कारवाई विरोधात विमा कंपनीने मा, मा उच्च न्यायालयाकडे स्थगिती घेतली जिल्हा अधिकारी यांच्या आर आर सी कारवाईला स्थगिती आदेश असला तरी अनुदान रक्कम वितरित करण्याच्या आदेशाला स्थगिती आदेश, आदेश नाही त्यामुळे विमा कंपनीला पैसे वितरित करणे अनिवार्य आहे मित्रांनो पुढील यामध्ये सकारात्मक अपेक्षा आहे तर अशा प्रकारे मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातील उर्वरित शेतकऱ्यांना दोन हजार एकवीस मधील खरीप पीक विमा रक्कम ही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत मिळण्याची शक्यता आहे जसे ही मित्रांनो या संदर्भात कोणती नवीन अपडेट आल्यास आपल्या चॅनल वरती व्हिडिओ लगेच घेऊया मित्रांनो व्हिडिओला लाईक करा चॅनलला ला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद